यावल पंचायत समिती समोर ग्रामसेवक संघटनेच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या राज्य मंत्रिमंडळाने महाराष्ट्र ग्रामसेवक युनियन संघटना यांनी केलेली मागणी, त्यात ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी अशी दोन्ही पदे एकत्र करून ग्रामपंचायत अधिकारी हे पद निर्माण करून त्याला 23 सप्टेंबर 2024च्या कॅबिनेट बैठकीत मंजुरी देऊन संघटनेला न्याय दिला आहे. त्याबद्दल राज्य शासनाचे व ग्रामसेवक युनियन राज्य अध्यक्ष संजीव निकम यांचे यावल तालुका ग्रामसेवक संघटनेतर्फे अभिनंदन करण्यात आले व यावल पंचायत समितीसमोर संघटनेच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी जिल्ह्याचे नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन व पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांचे सुद्धा संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले. याप्रसंगी संघटना अध्यक्ष मजीद तडवी, लक्ष्मीकांत कमलाकर महाजन, सचिव RT Baviskar, उपाध्यक्ष दीपक तायडे, जिल्हा उपाध्यक्ष BK Pardhi, संचालक ग्रामसेवक पतपेढी पारोळा संजीव चौधरी, गणेश सुरडकर, राजू तडवी, अशरफ तडवी, उल्हास पाटील ही मंडळी यावेळी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की वेतन जे आपले वेळोवेळी लागत राहतात शासनामार्फत, तर ग्रामसेवक संवर्गावर सातव्या वेतन आयोगामध्ये खूप मोठ्या त्रुटी निर्माण झालेल्या होत्या. त्यामुळे आर्थिक नुकसान जे दिसत नाही ते भरपूर होत होतं ग्रामसेवक संवर्गाचं. परंतु आमचे राज्याचे ढाणेवाघ आणि एक करून या मागणीचा पाठपुरावा केलेला आहे आणि आज त्याला यश मिळालेलं आहे. यामध्ये ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोघंही पदं एकत्र होऊन ग्राम पंचायत विकास अधिकारी हे पद निर्माण झालेलं आहे.
अजून काय बोलायचं?
सदरची मागणी ही सदर
आभार व्यक्त करा ना राज्याध्यक्षांचा आणि ग्रामविकास पंचायत समिती ग्रामसेवक तालुका संघटनेमार्फत राज्य अध्यक्ष श्री निकम साहेब, नंतर राज्य सरचिटणीस सुजित घरत साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे आभार मानत आहे.
एक मिनिट.
तसेच मंत्रिमंडळाचे सुद्धा आभार मानत आहे.
सदर या मागणीला सतत मागणी करत असताना सदर आज बरोबर 54 वर्षापासून ही मागणी होती आमची. 1970पासून सदर या मागणीला ग्रामसेवक संघटनेने DNA यश आलेले आहे. त्याबद्दल रात्री शासनाने आमची जी मागणी पूर्ण केली त्याबद्दल यावल तालुका ग्रामसेवक संघटनेतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो. ग्रामसेवक संघटनेचा विजय असो. ग्रामसेवक संघटनेचा विजय असो.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा.
विजय असो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.